shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गणपती बाप्पा विघ्नहर्ता, सुखकर्ता आणि बुद्धीचे देवता मानले जातात. गणपतीची उपासना करणारे असंख्य भाविक जगभरात आहेत. दर महिन्यामध्ये बाप्पांची संकष्टी तसेच विनायक चतुर्थी देखील साजरी केली जाते. यंदा बारा ऑगस्टला अंगारक संकष्टी चतुर्थी आहे. मंगळवारी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणतात. संस्कृतमध्ये angaraki म्हणजे लाल रंगाचा जळलेला कोळसा. गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ यासारख्या वैदिक ग्रंथांमध्ये अंगारकी चतुर्थीचे महत्त्व सांगितले आहे. अंगारकी चतुर्थी हा मुक्तीचा दिवस आहे आणि या दिवशी भगवान गणेशाची पूजा केल्याने भक्तांच्या इच्छा पूर्ण होतात. अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषींकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलेही उद्धार करावे ह्या हेतूने अंगारकी संकष्टी चतुर्थीचे व्रत हे केले जाते. हिंदू पौराणिक कथांनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च स्वामी आहेत आणि सर्व अडथळे दूर करणारे म्हणून देखील ओळखले जाते. म्हणूनच गणेशाची पूजा केल्याने लोकांच्या जीवनामध्ये असणारे जे अडथळे आहेत ते दूर होतात. असे मानले जाते की जो व्यक्ती अंगारकी चतुर्थीला पवित्र व्रत करतो त्याला वर्षभर संकष्टी गणेश चतुर्थी पाळल्याने मिळणाऱ्या लाभासारखे लाभ मिळतात. जन्मकुंडलीत मंगळाच्या अशुभ प्रभावामुळे आर्थिक, कौटुंबिक, आरोग्य किंवा वैवाहिक समस्यांवर आपल्याला मात करण्याची क्षमता मिळते. तसेच प्रत्येक माता हे व्रत आपल्या मुलांच्या दीर्घायुष्याकरता करते. अंगारकी चतुर्थीचं व्रत चंद्रदर्शन आणि गणेशाची पूजा केल्यानंतर समाप्त होतं. भक्त या दिवशी चंदनाचा लेप, तांदूळ आणि फुले देऊन चंद्रदेवाची पूजा करतात. अंगारकी चतुर्थीच्या दिवशी चंद्रप्रकाशापूर्वी ganapati atharvashirsh वाचणे खूप फलदायी मानले जाते. या दिवशी भगवान गणेशाच्या स्तुतीसाठी भजन आणि धार्मिक स्तोत्रे देखील गायली जातात. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरीही चालेल, पण गणपती बाप्पांजवळ ठेवा फक्त ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा तर पूर्ण करणारच आहेत, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. ती ती कोणती वस्तू आपल्याला गणपती बाप्पांजवळ ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करून घ्यायची. गणपती बाप्पांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही जलाभिषेक किंवा पंचामृताने अभिषेक हा करू शकता. जेव्हा आपण तुम्ही हा अभिषेक करणार आहेत तेव्हा तुम्हाला गणपती बाप्पांचा बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा पळी पाणी गणपती बाप्पांवर अर्पण करायचं आहे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे किंवा तुम्ही गणपती अथर्वशीर्षमचं पठण सुद्धा करू शकतात. आणि त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते. गणपती बाप्पांना अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं. त्यांना हळद, कुंकू, अक्षदा, धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं. तसेच एकवीस दुर्वांची जुडी सुद्धा आवर्जून गणपती बाप्पांना अर्पण करायची. ही जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना गोडाचा नैवेद्य सुद्धा दाखवायचा. तुम्ही मोदकाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा अगदी तुम्ही गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्या आहेत. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना लाल जास्वंदीचं फूल अर्पण करायचं आहे, एकवीस दुर्वांची जुडी अर्पण करायची आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळा मुलांकडनं ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे. मुलं मोठी असतील तर त्यांच्याकडनं आपल्याला गणपती अथर्व शीर्षमची सेवा सुद्धा करून घ्यायची. तर मुलं लहान असतील तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही चालणार आहे. गणपती बाप्पांची आरती ही करून घ्यायची आहे. अशा रीतीने आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज दिवसभरामध्ये कधीही करता येणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक पिवळं लिंबू जे आहे ते लागणार आहे. जे लिंबू आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते छान असावं, कुठेही डागळलेलं किंवा खराब झालेलं नसावं. त्याचबरोबर आपल्याला एक लाल रंगाचा पेन सुद्धा घ्यायचा आहे. या उपायाकरता आपल्याला लालच रंगाचा पेन जो आहे तो घ्यायचा आहे, इतर कोणत्याही रंगाचा पेन तुम्हाला घेता येणार नाही. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, लिंबू घ्यायचं आहे, त्यावर आपल्याला आपल्या मनातली इच्छा जी आहे ती लाल रंगाच्या पेनने लिहायची. बघा तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे तुम्हाला अगदी थोडक्यामध्ये तुमच्या मनातली इच्छाही लिहायची. तुमच्या तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा किंवा इतरही तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल ती अगदी मनोभावी आपल्याला त्या लिंबावर लिहायची आहे. आता हे लिंबू आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आणि आपल्याला काही सेवा ह्या करायच्या. तर आपल्याला एक वेळा गणपती बाप्पांचं संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा गणपती बाप्पांच्या बीज मंत्राचा जप हा करायचा आहे. ओम गण गणपते नमः किंवा तुम्ही ओम श्री विघ्न हर्ताय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता.
या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्यावर गणपती बाप्पा प्रसन्न होतात. आता आपल्याला हात जोडून गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आपण जी इच्छा त्या लिंबावर लिहिलेली आहे ती इच्छा पूर्ती होण्याकरता आपल्याला गणपती बाप्पांना मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. आता तुमच्या देवघरामध्ये गणपती बाप्पांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्यांच्या मागे आपल्याला हे लिंबू जे आहे ते आपल्या मनातली इच्छा बोलून ठेवून द्यायचं. लक्षात ठेवा, हे लिंबू जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीच्या किंवा फोटोच्या मागेच ठेवायचे, पुढे ठेवायचं नाही. संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला या लिंबाला तिथेच ठेवायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, देवपूजा करून झाल्यानंतर हे लिंबू जे आपण गणपती बाप्पांच्या मागे ठेवले ते तिकडनं आपल्याला उचलायचे आणि तुमच्या घराजवळ जिथे पण वाहतं पाणी असेल, नदी असेल, समुद्र असेल तिथे हे लिंबू आपल्याला घेऊन जायचं आणि आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला हे वाहत्या पाण्यामध्ये लिंबू जे आहे ते प्रवाहित करायचं. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात गणपती बाप्पा पूर्ण करतात. त्यांच्या कृपेने आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. गणपती बाप्पा मोरया.